Yeah. Yeah, hey, what are

हाताला धरलं तर धरलं परंतु हा धरण्याची जागा विसरला म्हणजे तुम्हाला शिकवून देणार इथं सोड मी शिकवते कुठे सोडू का हात सोड सोडू सोड हात सोडला अंदर रिंग नाही गो पदा धर मला भाऊ धरून तर पाय कुठे निघाले कुठे तुम्हाला माहिती नाही का तुमच्या नवऱ्याचा डबल नवराई येतो बाय म्हणून

मग तू देवाला माहिती का देवाला देव कोणच्या रूपाने दिले तर नेम सांगता येत नाही आणि देव कोणाला प्रसन्न होती हे नेम सांगता येईल आम्ही देवाला अक्टर भक्ती करतो ना तिला देव नक्कीच प्रसन्न होता देवा तुझं पूर्ण नाव काय देवा

मोद्याचा तुरा मला शोभलाच पाहिजे त्याच्यासारखं खिचारलं तुला माहिती का मग सगळं तुला सोबत कारण की असावं जातीच घरी घरा पाहिजे तुला माहिती का मोत्याचा तुरा मला शोभलाच पाहिजे शोभणार नाही मग अरे मोद्याचा तुरा कुणाला शोभला होता महाराष्ट्रातले राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पेट्याला मोत्याचा तुरा शोभला होता दुसरं कोण श्री कृष्ण भगवान परमात्मा परमात्मा त्यांच्या पेट्याला मोठ्याचा तुरा शोभला होता तुला मोजाचा तुरा शोधणार नाही मग मला काय शोभणार बकरीच झालं आपल्या रांगा धरा ना रांगा रांगा तुझी वाजरी झाली नाग इथे रांगा धरल्या असा केला पण शिस्त पारा शिस्त डोक्यावरती घ्या या बा पाया ना पदर माऊसी हा बाबा <laughs> किती चिकनी दिसते का <laughs> चिकनी तू हा <laughs> किती स्फोट आहे दोन मिनिटा पहिले मारला मी गेले तुझ्या आयला तुम्हाला सांगू राहिला की किती चिकणी दिसते म्हणे तुला किती सुंदर दिसते पधार घेतल्यानंतर कशी दिसते माऊसी तू किती छान आहे तुझ्या आईला का पटा द्याल बोल नाई नाही

असं मला होणार नाही अजिबात नाही मला आलतू फालतू समजतो समजला असेल ना दोनशे लागतो जायला इज्जतदार अशी बाई असते का मग फोकर काय करू का हे बाई तुमची ओळख सांग दोघी जोड बंद करा आणि तिसरा डोळा भोगा ठेवा स्वप्न पडले काय

तीन दिवस झाले त्याची तब्येत खराब होती काय म्हणून त्याला पट्टी मारली पाणी म्हणजे माणसाचं शिक्षण डोळा म्हणजे ज्ञान भिंतू ज्ञानाचा दिवा बरोबर हि ला शिकली आई करादाराला ना मागे नाही आता करू का सुरुवात

च मंडळी अली अली का बागा बाई अली अली का बागा बाई का बागा बाई अली अली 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 का बागा बाई ग ग ग इतू कावला इतू कावला इतू कावला कावला इतू कावला इतू कावला या शरीरानं बर नाही कोणी, कोणी या रागनं बर नाही ऐकलं गया मला पद दिलं ग